बघ ही आप्पाची कार. हा. आता तर पूर्ण थेटपर्यंत रस्ता छान झालेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, journey with vedankurमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो गाईज, आत्ता म्हणेल मी गुड आफ्टरनून, कारण नुकतीच बारा वाजलेले आहेत, बारा वाजून दोन चार मिनटं झालेले आहेत. सो गुड आफ्टरनून म्हणेल. आणि आज सकाळी सकाळी रस्त्याचे कामं करायला लोक आलेले आहेत. आमच्याकडे जे सामान ठेवलं होतं ते आता त्यांनी नेलेलं आहे. आणि मात्र आमचं असं होतं की म्हटलं आपल्याकडचा रस्ता करताय, अगदी दार बंद करावं लागेल, पण ते सारखं सामान ठेवताय, त्यांना काही हवंय ते नेताय. सगळ्यात पहिले ते बॅटरीच घेऊन गेले, त्यानंतर बाकीचा सामान नेला. मग आम्हाला किमान लाकडी दार म्हणजे दार आम्हाला लावता येईना, लोखंडी दारच लावता येत होतं. मग आम्ही असा विचार केला की आपला शंभू झोपला आहे यार, पण ते खूप छान होऊन गेलं की शंभू झोपला असल्याने हे दार चालू आहे. पण मिनी मात्र आम्ही चालू करून ठेवलेलं आहे की त्या मिनीमुळे घरात धूळ येणार नाही आणि त्याचा त्रास होणार नाही. शुक्रवारपासून त्यांनी अर्ध्या रस्त्याचं काम केलं, सामान इथेच होता. शनिवार, रविवार, सोमवार सुट्टी मारलेली आहे. आज मात्र ते काम करण्यासाठी इथे आलेले आहे. आज आमच्या इथला रस्ता त्यांना कंप्लीट करायचा आहे ना, तर या गाडीसाठी त्यांना जी मशीन हवी होती ती पण आमच्याकडेच होती. साधारण ना ते पांढरं घर दिसतंय तिथपर्यंत झालाय रस्ता, तिथून पुढे आता हा करायचा आहे. आणि शंभूराजा उठलाय, आम्ही म्हटलं धूळ आहे आणि फार वासही येतो, सो आता गेट लावून घेतो. पण त्यांचा सामान मात्र राहिलेला आहे, त्यामुळे जरा कोणी आलं की बघावं लागतं. आणि त्या सामानामुळे बघा आमच्या इथे कसं डांबर सांडलंय. आता हे आम्हाला रॉकेलने किंवा कशाने तरी काढावं लागेल, नाही तर ते नेहमीसाठी होऊन जाईल. आणि रस्त्याचंच काम आहे आमच्या इथल्या, चालले ते घेऊन.
स्प्रे मारता येते आता डांबराचा.
बरं झालं शंभू झोपून गेला. अरे बा, आमच्या इथला रस्ता डांबरीकरणाला सुरुवातच झालेली आहे. अगदी आमच्या गेटच्या समोर हे खडीची मशीन, सॉरी ट्रक लावलाय त्यांनी. आणि आता हो
तेव्हा ते वरती कसं करताय बघ बघ, कुणाला खाली टाकतील आणि खाली जिथे काळा दिसतंय ना हे, या इथे डांबर आहे, तिथे ओलं करतात ते मागे
हा हो हो मग
आणि मागे लगेच रोड रोलर पण आहे.
आणि लगेचच रोड रोलर आलेला आहे बघा, इथून तुम्हाला दिसत असेल खडी बा खाली पडताना ट्रक मधली. आणि मागे लगेचच रोड रोलर पण आहे, रस्ता प्लेन करताय. आज आपला इथला रस्ता होऊन जाणार. पाणी शंभूचे पप्पा पण गावाला गेलेत ना, त्यांना सरप्राईज राहील रस्ता तयार झालाय.
सरप्राईज म्हणजे घराच्या समोर आम्हाला सुद्धा बाहेर जाणार नाही
नाही, आता बंद, आता घरात. म्हणून ना सकाळीच विचार केला काही आणायचं असेल काही असेल तर आत्ताच आणून घ्या. एकदा रस्ता डांबरीकरणाचा आहे आणि तुम्हाला जाता येणार नाही की चालता येणार नाही. सो शंभू नुकताच झोपलाय. शंभू झोपलेला असताना ना दोनच गाणे ऐकतो. आधी त्याच्यासाठी मला भरपूर गाणे म्हणावे लागत होते. आधी शंभूसाठी आम्हाला भरपूर गाणेला म्हणावे लागायचे, म्हणजे नाचरे मोरा, त्यानंतर असावा सुंदर, त्यानंतर मग हाती राजा कहाँ चले, असे गाणे बदलत गेले. हे नको ते, ते नको ते. पण आत्ता स्थिर झालेलो आहे. म्हणजे आता बरेच दिवस झाले त्या गोष्टीला एक तर स्थिरता मिळालेली आहे. स्थिरता काय मिळाली की आता फक्त आता असं आहे स्थिरता मी म्हणेल की आता गजानन बावन्नी किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या दोघांपैकी एक काहीही लावलं की शंभू लगेच झोपून जातो. काही गाणे म्हणायची गरज नाही. भरपूर दिवस झाले आता त्याला या श्री शिवाय नमस्तुभ्यम लावून दिलेला आहे. झोपला तो, झोपला पाच दहा मिनिटांनी बंद करून टाकायचं, काळजी नसते. किमान आमच्या घरासमोरचा तरी रस्ता होऊन जाईल आणि तो उठला की काळजी नाही, म्हणजे काळजी नसते. आज शंभूचे पप्पा, आजी आजोबा बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे आम्ही अडीच लोक घरी आहोत. घराजवळ आता. हो दादा, इथे पण टाकून द्याल ना असं? नाही का? मग पूर्ण जे म्हणतोय ना आम्ही इथे टाका, माती आहे म्हणताय, पण ते तिथे नाही टाकता येणार. शेजारचे काका आमचे उभे, इकडे आबोली उभी आहे, मी उभी आहे आणि पाहून घेतोय की नीट करा असं. आज मी आणि आबोलीच घरी असल्याने पोळ्या तर करून झालेल्या आहेत, आता राहिली आहे फक्त भाजी. गाय गाय झाली का बाबू? गाय झाली आले. आणि आप्पाचा ब्रश कोणता आहे दाखव. आता आम्ही ब्रश खेळायला लागलोय. आप्पाचा ब्रश कोणता आहे भाऊच्या? पटकन दाखव. आप्पाचा ब्रश कोणता आहे पा? हा पिंकी आमच्या आप्पाचा ब्रश आहे. म्हणून हा कोणाचा ब्रश आहे बेटा? आजाचा नाही, तो आईचा ब्रश आहे. आणि आत्याचा कुठे दाखव? हा ब्ल्यू कलरचा हा आहे आत्याचा ब्रश. ई कशी करायची असते? कशी ई कशी करायची भैया? ई आले आले तोंडात निघाला. आता लाईट गेलेले आहे, शंभूला बसली मी खेळवते. आता काय करणार ना, लाईट गेले, लाईट असते तर आम्ही हम्मा हम्मा लावलं असतं. मात्र आता शंभूला म्हटलं बसल्या बसल्या बुक आहे, त्याच्यात ए बी सी डी दिलेली आहे. म्हटलं चला आता त्याला थोडीफार आपण अभ्यासाला सुरुवात करूया. ए बी सी डीचा अभ्यास करायचा का? हो म्हणतो तो. तू म्हण ए गा पायजवळ घ्या, मांडी घाला. राजकुमार, ओ चतू, चतू बसला आहे. चतूला अभ्यास करायचा आहे, थांबा. सो त्याच्या मावशीचा बर्थडे होता ना, तेव्हा शंभूला हे रिटर्न गिफ्ट दिलं होतं, ते तेव्हाचं ठेवलंय. चला चालू करू का? चालू करू? हां, पहिलं बटन हे दाबायचं, मग हे दाबायचं. हां, ए म्हणा. हां, मोठ्याने म्हणा ए. हां, डी म्हण. हा, आणि इथे बघा एलिफंट आहे. शंभू हा कोण आहे? हत्ती येतो. शंभूला आवडतो आमच्या. आता हे ए बी सी डीचं आहे पूर्ण झेड पर्यंत. त्यानंतर नंबर्स आहे, फ्रुट्स, ॲनिमल. आप्पाची गाडी कुठे आहे? हे पा शंभू, आप्पाची गाडी बघ. कसं केलं रे, कसं केलं? इकडे बघ, इकडे बघ. हे पहा, तो बंद बंद नाही करायचं, त्याला यायला लागलंय आता असं. आता बघ ही आप्पाची कार. हा, पीप पीप. त्यानंतर रिलेशनशिप आहे सगळं. हाय, बरोबर आहे. आज आहे बरं आमचे. नंतर हे बँड पार्टी, हे सगळे सॉंग्स आहेत आणि हे पण सॉंग्स आहे. असं आमचं पुस्तक आहे. हो, हा, wheels on the bus go. लाईटाची वाट पाहिली आतापर्यंत, शेवटी गेलीच. काय करणार आता, ते फिरवायचं राहिलेलं आहे, मिक्सर फिरवायचं, पण वाट पाहतोय पाहतोय, आता येते नाही येत, काही खरं नाही आहे मात्र. आणि ना छान आहे वा, बाय बाय. ते बाय बाय पण म्हणतं. असं हे इंटेलिजन्स बुक म्हणून आहे. शंभू आमचा आत्ताच पहिल्यांदा त्याला उघडून दाखवलंय मी, ए बी सी डी म्हण असं केलेलं आहे. अजून लहान आहे, मात्र ते बुक त्याला रिटर्न गिफ्ट म्हणून दिलं होतं त्याच्या मामाने. सो छान आहे, आम्हाला आवडलं. तेव्हा तर त्याला उपयोगाचं नाही आहे, पण आता म्हटलं आपण थोडं थोडं त्याला बोलायला लावू. आतापासून बोलायला लावलं तेव्हा येईल ना पुढे जाऊन. शंभू अभ्यास करायचा का? पण आम्हाला जास्त वेळ आवडत नाही बरं का. आप्पाच्या गाडीचा आवाज ऐकून बघा किती आनंद होतो. हा, हे वाजवू का आप्पाची गाडी? हे पा, आता तर पूर्ण थेटपर्यंत रस्ता छान झालेला आहे आणि त्यांनी डांबर चिटकू नये पायाला म्हणून त्याच्यावर हे टाक, काय म्हणतात त्याला, चुनाची पावडर टाकली आहे. सो इथं हाही रस्ता असा पूर्ण थेटपर्यंत चांगला झाला आहे आणि तिकडेही रस्ता चांगला झालेला आहे. ओ हो काय खाली उतरतो मग उतर ना. आम्ही पायऱ्यांवर बसायची आमची नेहमीची जागा आहे. ऊन असतं आणि इथे बसून सगळी गंमत दिसते, येणारे जाणारे दिसतात. स्वयंपाक तयार झालाय, भाजी पण झालेली आहे आणि आता जेवायला बसायचंय. पण म्हटलं शंभू चल तुला रस्ता दाखवते. केव्हाचं दार बंद होतं, मात्र आता लाईट गेल्यामुळे जरा दारही उघडलं आणि आता इथलं काम झालंय त्यांचं, पुढे चालले गेले ते, त्यामुळे काही दार उघडायला प्रॉब्लेम नाही आता. आणि हो आबूला आवाज देणं चाललेला आहे. आता याच्यावर त्यांनी रोड रोलर तर फिरवलाय. पण शंभू कोणाला आवाज देतो बेटा? आबूच गेला का तो? तो गेला म्हणून आवाज देणं चाललाय.
आज बनवली आहे मस्तपैकी सोयाबीनची भाजी पोळी. सो काजल आणि मी आम्ही दोघं जण बसलेलो जेवायला. आता टी व्ही पाहतो थोडंसं काहीतरी मस्त एंटरटेनमेंट आणि पाहता पाहता जेवण करतो. या तुम्ही पण जेवायला.
सो गाईज आत्ता आम्ही कुठे चाललोय? वो शंभूची छान झोप झालेली आहे, मात्र आम्ही आता घरात बसून कंटाळलो कारण झोपही सुंदर झाली आहे. रस्त्याचं काम झालेलं आहे ऑलमोस्ट भरपूर झालं आहे, म्हणजे आमच्या इकडचा एरिया तर त्यांचा झालाच आहे. सो आम्ही आता विचार केला की आपण कुठेतरी जाऊन यावं, फिरून यावं. आणि शंभूची आई, शंभूचे पप्पा, आजी आजोबा अजून आले नाही, त्यांना रात्री दहा वाजणार आहे. तर आता टी व्ही पण किती दाखवायचा त्याला, खेळायचं किती. मग आता विचार केला की आम्ही दोघं जण जातो, त्याला स्वेटर टोपी सगळं घालून दिलंय आणि जरा दहा पंधरा मिनिटात एक चक्कर मारून येतो जवळच्या जवळ.
आणि इकडे मी लावून देते तुला. काय लावून देऊ? हत्ती. हत्ती पाहिजे का तुला? इकडे बघ मग.
सो गाईज अजूनही शंभूचे पप्पा, आजी आजोबा आलेले आहेत का? शंभू कुठे गेले सगळे? भूर गेले, अजूनही कोणीही आलेलं नाही. आणि शंभूचं बघा आमचं काय चाललंय, टी व्ही पाहणं, लक्षपूर्वक टी व्ही पाहतोय अबोली आणि मी. शंभू कंटाळून गेला. शंभू आता शेवटी मग आप्पा आप्पा करायला लागलेला आहे की आप्पा आले नाही माझे अजून. आणि गाडी बघणं, आम्ही आता फिरायला गेलो होतो तर लगेच आप्पी गाडी, आप्पी आप्पी आप्पा, म्हणजे कळलं त्याला की आप्पा बोर घेऊन गेलाय. म्हणजे किंवा सकाळी आम्ही उठल्या उठल्या मी सांगितलं ना आप्पा जय करताय, आप्पा जय करताय, पण आता कळून गेलं की आप्पा घरी नाही. हत्ती हत्ती लागलं, आमचं गाणं आहे हत्तीचं, आम्ही केव्हाच ऐकतोय. कोणाला भेटणार आहे मग सगळ्यात आधी? आजी आजोबा की आप्पा? आप्पाला गो बाई. आजीला पण भेटणार आहे का? आजाला पण? पण सगळ्यात आधी कोणाला भेटशील? आप्पा गो बाई. पाहिलं का?
हो ना.
आप्पा कोणाचे रे शंभू? हा, आप्पा कोणाचे?
नाही, माझे कसं म्हणायचं?
आईचे का?
माझे.
मी म्हणायचं मी. आणि आई कोणाची आहे? कोणाची आहे? आप्पाची आहे.
आबाचे.
गुंडालाल पहा बनवा झालाय आता. हो, व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.